नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो बघा, कारण तुम्ही सारखा हा तुमचे प्रश्न आहेत सर्व, जोही कोणी व्हिडिओ पाहत असेल पहिले पूर्ण समजून घे मी काय सांगतोय. कारण की बघा, खूप प्रमाणात कॉल येतात वनरक्षक भरती संदर्भात, सर्वांना माहिती आहे मी जास्त काम करतो, तर सर्व विद्यार्थ्यांच्या अपेक्षा आहेत माझ्याकडे की सर अपडेट द्या माहिती संदर्भात काय. तर सर्वात पहिले बघा मी काय म्हणतोय, आता हे जे आहे ना ऑक्टोबर महिन्यात जाहिरात येणार का, म्हणजे कारण विद्यार्थ्यांचा काय प्रश्न आला माहिती का, ते सर्व मुद्दे मी तुम्हाला कव्हर करणार आहे. मग ह्या वनरक्षक भरतीमध्ये वयवाढ होणार का, हा बी प्रश्न पडतोय. म्हणजे तुम्हाला ज्या जे प्रश्न पडताय मी ते सर्व प्रश्न घेतलेले आहेत. तर बघा मग आता मुद्दे बघा काय कशा पद्धतीने. तर वनरक्षक भरती का थांबली आहे, वनरक्षक भरती येणार का नाही, असे भरपूर काही विद्यार्थ्यांचे चालू आहेत मॅसेज आणि कॉल चालू आहेत. आता प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नाही आहे, तर मी तुम्हाला जेवढे मुद्दे समजून सांगतो ते पहिले समजून घ्या. प्रकार काय आहे, बरेच विद्यार्थ्यांचं मला म्हणणं आहे की सर आपण आंदोलनाला बसू आंदोलनाला बसू आंदोलन करू आणि जाहिरात लवकर येईल. येस, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं अजून एक आहे की सर पोलीस भरती आली आहे, आपली भरतीचं काय, वनरक्षक भरतीचं, हा बी एक मुद्दा तुमचा हे. मग आता तुम्हाला पोलीस भरती आणि वनरक्षकमधला बदल काय आहे ते सर्वात पहिले समजून सांगतो. बघा लक्ष द्या, कोणीही चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायची गरज नाही आहे. मी जो डाटा सांगतोय तो पहिले समजून घ्या. पहिलं आहे आंदोलन करावे लागणार का, ह्याबद्दल तुला सांगतो. आता तुमचा काय प्रश्न आला की सर जे पोलीस भरतीचे विद्यार्थी, जे पुण्याला आंदोलन झालं, जे मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन झालं, दोघे आंदोलन यशस्वी झाले. आता ते यशस्वी कसे झाले तर त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचा संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात आहे, एकी पण आहे, विद्यार्थ्यांनी एकमेकाला सपोर्ट केला, ते आंदोलन सक्सेस झाले. मग आपल्याला वनरक्षक भरती संदर्भात आंदोलन करावं लागेल का, हा तुमचा प्रश्न आहे. तर ती गरज अजून नाही आहे. जर ही ऑक्टोबरमध्ये या भरती जर आपल्याला काही हालचाल झाली नाही तर नक्कीच आपण प्रत्येक मंत्र्याला आणि आपणही आपला आवाज उठवणार आहेत आणि ह्या भरती संदर्भात लवकरात लवकर भरती काढा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पण आत्ताच तुम्ही काहीच म्हणणे की सर आपण आता आंदोलन करू, आता आंदोलन करून उपयोग नाही का, तो पुढचा मुद्दा हा एक मुद्दा आहे. सरकारचा एकशे पन्नास दिवसांचा जो कार्यक्रम आहे सरळ सेवा, म्हणजे ज्या बी महाराष्ट्र सरकारातील मधील भरती आहेत सरळ सेवेतील, त्या भरत्यांचा त्यांनी एक एकशे पन्नास दिवसाचा कार्यक्रम केलेला आहे, नियोजित केला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व आराखडा ते त्यांनी सांगितलेलं प्रत्येक विभागाला की तुम्ही करा. मग सर हा एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम जो किती दिवसापर्यंत चालणार आहे, तर हा चालणार आहे दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. हा चालणार आहे दोन ऑक्टोबरपर्यंत, बरं का, लक्ष द्या. हा एक पन्नास दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला सांगतो. हा पन्नास दिवसाचा जो कार्यक्रम आहे हा आहे दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे, दोन ऑक्टोबरपर्यंत. मग आता मित्रांनो दोन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला काहीच हालचाल करता येणार नाही. आणि ही जी वनरक्षक भरती ही सरळ सेवामध्ये येणारी भरती आहे. हा मुद्दा जो आहे का या ऑक्टोबरमध्ये हा प्रश्न तुमचा हा सरळ सेवामध्ये वनरक्षक भरती येते, हां लक्ष द्या. वय त्याच्यानंतर वयवाढ विद्यार्थ्यांचा, आता ह्या बी बद्दल कॉल चालू आहे की सर वयवाढ भेटेल का वनरक्षक भरतीमध्ये? आता जी आरमध्येच कळेल ते कशा पद्धतीने मांडणी करताय, जी आरमध्ये आपल्याला कळेल. एक पत्रक आलेलं आहे, ते आता कन्फर्म मी अजून चेक केलं नाही, की त्याच्यामध्ये म्हटलं की सत्तावीसपर्यंत ऑल भरत्यांना वयवाढ देण्यात येणार आहे, म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत एक पत्रक आहे. त्याचं मी शहानिशा करून मग तुम्हाला त्याच्याबद्दल सर्व समजून सांगणार आहे की ते पत्रक सत्तावीसपर्यंत म्हणजे प्रत्येक भरतीला आहे का सरळ सेवेच्या, म्हणजे भरपूर काही भरत्या आहेत त्यांना वयवाढ भेटेल का, ते जे जी आर जेव्हा तयार होईल का त्याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर आम्ही वनरक्षक भरती नाही, आम्ही वनसेवक भरतीबद्दल जे विचारत आहे की वनसेवक भरतीचं काय सर ते मागे आलं ते, तर आता सरकारच्या काय असतात या नोटिसा किंवा जे आरच्या सो ज्या परिपत्रक निघत असतात. आता जे वनरक्ष वनसेवकमध्ये आहेत का तिथल्या अं जे मध्ये आहे ना त्यांचा जो युनियन आहे ना त्यांची बी केस चालू आहे ऑलरेडी. जे कामं करतायत ते वनसेवक म्हणून जे कामं करतायत का वनमजूर म्हणून, त्यांचा एक पहिले चालू आहे मुद्दा. मग सरकारला त्यांच्याशी पहिले क्लिअर करावं लागेल, मग त्या भरतीचा पुढचा उद्देश असेल, म्हणजे तेही त्यांचं ते आहे. मग आपल्याला ऑक्टोबरपर्यंत काहीच करता येणार नाही, कारण तुमचे भरपूर प्रमाणात कॉल येत आहेत, प्रत्येकाला काहींना कॉलचा रिप्लाय जात नाही, काहींना मेसेज जात नाही, त्यांच्या एक निगेटिव्ह मेसेज जाईल की सर कॉल उचलत नाही, मेसेजचा रिप्लाय देत नाही. दादा दोन अकॅडमी असल्यामुळे, आर एस अकॅडमीच्या दोन ब्रँच असल्यामुळे तिकडे पण इकडे पण ऑफलाईन ब्रँच असल्या ऑफलाईन विद्यार्थी असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम समजून घ्यावं लागतात, प्रत्येक विद्यार्थ्यांना विथ लेक्चर असतात, त्यामुळे तुमच्या काही कॉल आणि मेसेजला रिप्लाय होत नाही, म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अजून एक प्रश्न बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, काहींचं आता मला मेसेज टाकले तुम्हाला दा दाखवू शकत नाही पर्सनली भरपूर विद्यार्थी, मग सर हे किती दिवस आम्ही पळत राहावं, किती दिवस पळणार आम्ही की अजून भरतीचे वनरक्षकची भरतीच नाही तुम्ही म्हणता तसं. भाऊ मी तुला काय सांगत नाही की माझी बॅच घे, माझी जाहिरात कर, असं काय असं कुठलंही काही म्हणत नाही तुला मी, पण किती दिवस पळणार म्हणजे या क्षेत्रात तू आला आहे स्पर्धा परीक्षा तुला पळावंच लागेल, स्पर्धा परीक्षेत पळावंच लागेल, म्हणून प्रॅक्टिसमध्ये राहावंच लागेल. अचानक जाहिरात आली तर काय करशील? तर दादा ही सरळ सेवामध्ये गणली जाते वनरक्षक भरती, म्हणून थोडं फक्त ऑक्टोबरपर्यंत दम धरा, नक्कीच प्रयत्न करू, सर्व मिळून लढू. मी जेव्हाही तुम्हाला आवाज देईल तुम्ही मला साथ देणार, हे बी कंप्लीट आहे. मी वेळोवेळी माहिती टाकत राहील चॅनलवरती. जोही कोणी नवीन असेल दादा वनरक्षक भरती संदर्भात पूर्ण ए टू झेड अपडेट देईल. जेव्हा जेव्हा तुमची गरज भासेल तर नक्कीच मी तुमच्यासाठी मला तुम्हाला आवाज दिल्यावर तुम्ही मला सपोर्ट करायचा आहे. यस, कारण की आपल्यालाही ते निवेदन देणं हे त्या गोष्टी ह्या गोष्टी कराव्या लागणार आहेत.
म्हणून परत परत सांगतो, हे चारही मुद्दे प्रत्येकाला कॉलवर बोलू शकत नाही, हे मी व्हिडिओ बनवून सांगतोय. ऑक्टोंबरमध्ये आपण वाट बघू कशा पद्धतीने काय जी आर काय येतं, भरतीची काही अपडेट येते का, मग आपण गणेश नाईक साहेबांना स्वतः निवेदनं देऊ आणि त्यांना ते आठवण करून देऊ, ज्यांनी ते मागे एक चार पाच महिन्यापूर्वी घोषणा केल्या, आश्वासनं दिले, तर त्यांचं काय हे आपण त्यांना जाणीव करून देऊ. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, वयवाढ जी आरमध्ये समजेल, विथ ऑक्टोंबरमध्ये जाहिरात नाही आले तर आपण लढणार. तिसरा मुद्दा, सरकारचा एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम दोन ऑक्टोंबरला संपतो आहे, मग त्याच्यानंतर काय हालचाल आहेत, कारण की ऑल भरत्या सरळ सेवेच्या आरोग्य विभाग असू द्या, महानगरपालिका असू द्या, तलाठी भरती असू द्या, सर्व भरत्या अजून सरळ सेवेच्या थांबल्या आहेत. म्हणून तुम्ही अजिबात कुठलाही डोक्यात निगेटिव्ह विचार आणू नका आणि ऑक्टोंबर महिन्यापासून आपण नक्कीच जोरात तयारी करू. आणि मी शब्द देतो तुम्हाला, नक्कीच तुमच्यासाठी लढेल, जिथं वेळ जाईल तिथं जाईल. स्वतः आझाद मैदान प्रत्येक आंदोलनाला मी स्वतः गेलो आहे आणि वनरक्षक भरतीसाठी मी नक्कीच जाणार दादांनो. म्हणून परत परत सांगतो, जे परत तुम्ही कमेंट करा, तुमच्या कमेंटने मला नक्कीच कळेल की माझ्या प्रिय मित्रांना काय अडचण आहे. आणि नक्कीच तुम्ही चॅनलवरती वॉचला राहा, मी कधीही तुम्हाला अपडेट देईल, कधीही माहिती देईल, ते तुम्ही माहिती नक्कीच बघा. कारण जेव्हा मला गरज भासली तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. वनरक्षक भरती येणार आणि तुम्ही वनरक्षक होणार, हे माझा शब्द आहे, फक्त थोडा वेळ द्या. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.